आपले बिचारे शेतकरी गेल्या दोन महिन्यापासून नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्याची वाट बघत आहेत, मात्र कुठलीही अपडेट येताना दिसत नाही. कृषी विभाग म्हणतो आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे, मात्र वित्त विभागाकडनं कृषी विभागानं जो प्रस्ताव पाठवला त्याच्यावर कुठल्याही पद्धतीची मंजुरी देण्यात आलेली नाही. दुसरीकडे कुठलाही पत्रकार, कुठल्याही कृषी मंत्री असो किंवा राज्य सरकारचा मंत्री असो किंवा मुख्यमंत्री असो, यांना नमो शेतकरीचा हप्ता इतका विलंब का होतो, तो तुम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकणार आहात नाही टाकणार आहात याबद्दल चकार शब्दही विचारायला तयार नाही. कुठला मंत्री किंवा मुख्यमंत्री हे स्वतःवरनं सांगायला तयार नाहीत. आम्ही जे विश्लेषण केलं होतं किंवा अनेक सूत्रांनी ज्या पद्धतीनं सांगितलं होतं की जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या तोंडावर नमो शेतकरीचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येईल, मात्र कृषी विभाग असो, अर्थ विभाग असो की मुख्यमंत्री कार्यालय असो, कुठल्याही पद्धतीची अपडेट नाही, कुठल्याही पद्धतीची हालचाल त्या संदर्भात येतानाच दिसत नाहीये. त्यामुळं आता असं वाटायला लागलेलं आहे की एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री असताना दोन हजार तेवीस मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजना जी आणली होती, केंद्र सरकारच्या पीएम किसानच्या योजनेच्या धर्तीवर आणली होती, मात्र आता राज्य दिवाळखोरीकडे निघायला लागलेलं आहे. या राज्यावर नऊ लाख कोटीपेक्षा जास्त कर्ज झालेलं आहे आणि म्हणून शेतकऱ्यांच्या योजनेचा यासाठी बळी देण्याचा विचार तर चालला नाही ना, असे प्रश्न अनेक मनामध्ये निर्माण होत आहेत. कारण या राज्याचं दोन हजार सव्वीसचं अर्थसंकल्पीय अधिवेशन हे सहा मार्च म्हणजे बावीस फेब्रुवारी पासून चालू होणार आहे आणि सहा मार्चला राज्याचा अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. मध्यंतरी अजित पवार हे अर्थमंत्री होते, त्यांचं देहावसान झालं, मान्य आहे, त्यांच्याकडे अर्थ खातं होतं, त्यामुळे तुमच्या नमो शेतकऱ्याच्या हप्त्याला त्याच्या मंजुरीला विलंब होऊ शकतो. मात्र आता पाच सहा दिवस लोटलेले आहेत, चार्ज हँडओव्हर झालेला आहे मुख्यमंत्र्यांकडे, मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात कुठलीही अपडेट दिलेली नाहीये. मग एकनाथ शिंदेंनी आणलेली योजना ही या अर्थसंकल्पाच्या आधीच गुंडाळण्यात येणार आहे का, आणि ती गुंडाळून मग त्या संदर्भात दुसरं काहीतरी चॉकलेट देऊन मग ही योजना कायमस्वरूपी बंद करण्याच्या त्या ठिकाणी विचारामध्ये राज्य सरकार आहे का, असे प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होत आहेत. सध्याच्या घडामोडींमध्ये शेतकऱ्यांकडे सपशेल सरकारचं दुर्लक्ष आहे. तो पीक विम्याचा भोंगळ कारभार सुरू आहे, कर्जमाफीचा भोंगळ कारभार सुरू आहे, त्याच्यानंतर नमो शेतकरी तर आपण बघतोच आहोत, सिंचन असेल, ठिबक अनुदान असेल, इतर क्षेत्रातले गोष्टी असतील, विहिरी असतील, विहिरीचे हप्ते असतील, सगळे जसे ते स्तब्ध झालेले आहेत, काहीही हालचाल व्हायला तयार नाहीये. म्हणजे काही दिवसांनी राज्य सरकार नावाची यंत्रणा शेतकऱ्यांसाठी असते हे सुद्धा शेतकरी विसरतात की काय, असा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. चळवळ जिवंत झाली पाहिजे, आंदोलन मोर्चे उभे राहिले पाहिजे, सरकारवर सशक्त दबावगट निर्माण झाला पाहिजे, अन्यथा शेतकरी चळवळीतल्या म्हणीप्रमाणे लेकरू रडल्याशिवाय माय दूध पाजत नाही. आपलं दुखतंय, आपल्याला खुपतंय, हे राज्य सरकारला एकदा रस्त्यावर उतरून सांगण्याची वेळ आली आहे. धन्यवाद.